भोज दसरा महोत्सव उत्साहात साजरा. निपाणी तालुक्यातील भोज येथे यंदाचा दसरा महोत्सव मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करण्यात आला. 2 ऑक्टोबर रोजी संपन्न झालेल्या सीमोल्लंघन प्रसंगी हजारो भाविकांनी एकत्र येऊन पालखी मिरवणूक आणि सोनं लुटण्याचा सोहळ्याचा आनंद लुटला. यानंतर गावातील देव दैवतांच्या पालखीच्या भेटी पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या उत्साहाने आणि वाद्यांच्या गजरामध्ये संपन्न झाल्या. येथील जय हनुमान दसरा उत्सव कमिटीकडून घटस्थापनेच्या नंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गावातील मान्यवर आणि भक्तगणांचे देणगी स्वरूपामध्ये मोठे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या सांगते दिवशी कार्यक्रमास सहकार्य लाभलेल्या मान्यवरांचे, पालखीचे मानकरी आणि कार्यक्रमांच्या आयोजकांचे आणि भक्तगणांचे स्वागत सत्कार करण्यात आले. एकंदरीत भोज गावामध्ये मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आलेल्या दसरा महोत्सव सोहळ्यादरम्यान श्री हनुमान मंदिराचे पुजारी श्री भरत गुरव, सर्व पुजारी वर्ग, पालखीचे मानकरी, सेवेकरी, देणगीदार, भक्तगण आणि श्री जय हनुमान दसरा उत्सव कमिटीचे सर्व सेवेकरी आणि ग्रामस्थ भक्तांचे मोठे सहकार्य लाभले होते. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.